आषाढी एकादशी जवळ आली आहे आणि एकादशीच्या पर्वकाळाला पंढरपूरला वारकऱ्यांची ही दाटी आता पालख्या निघाल्यात, सोहळा अतिशय आनंदाने सुरू आहे. आणि पंढरपूर तिकडे पंढरपुरामध्ये पंढरीश परमात्मा विटेवर उभा आहे, कटेवर हात ठेवलेत, आपल्या भक्तासाठी तिष्ठत उभा आहे. आणि तिकडून आईसाहेबांनी हळूच विचारलं, का हो, आता त्यांचा संवाद होतच असेल की नाही का, हळूच विचारलं, का हो, हे एवढी सगळी गर्दी तुमच्याकडे येतेय आणि यातला प्रत्येक जण वैकुंठाला जाणार का? आणि मग या सगळ्याच लाखो लोकांना जर वैकुंठ प्राप्त झालं तर तिथे लोकसंख्या किती वाढायची आणि तिथे ट्रॅफिक जाम नाही का होणार, केवढी गर्दी होईल? हा प्रश्न कोणी विचारला? गृहमंत्र्यांनी, आईसाहेबांनी विचारला पांडुरंग परमात्म्याला. म्हणून तर तुकोबाराय संत हुशार का, संतांनी वशिला लावायचा झाला तर आधी तिकडून लावला, रखुमाईच्या पती सोयरिया म्हणायचे, पांडुरंगा नाही म्हणले, विठ्ठला नाही म्हणले, रखुमाईच्या पती सोय, आई जवळ केली की बाप आपोआप जवळ येतो. मग पांडुरंग परमात्मा विचारतायत, अगं तुला कोणी सांगितलं पंढरपूरला येणारा प्रत्येक जण माझ्यासाठीच येतो असं तुला कोणी सांगितलं? कारण या गर्दीमध्ये हौशे गौशे आणि नवशे सगळे असतात, मला काही ठाऊक नाही का, सगळे येतात, पण पंढरपूरला आला म्हणजेच तो मला प्राप्त होतो किंवा मी त्याला प्राप्त होतो असं तुला कोणी सांगितलं? माझ्या पूर्वावतारामध्ये, कृष्णावतारामध्ये मी अर्जुनाला भगवद्गीतेचं ज्ञान दिलं तेव्हा त्याच्यामध्ये असं सांगितलंय, यत्करोषि यदश्नासि यज्जुहोसि ददासि यत् यत् तपस्यसि कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. अरे पंढरपूरला नाही जमलं तरी सुद्धा तू जे जे कर्म करशील, यत् करोषि, ते सगळं मला मदर्पणम, मला अर्पण करण्याच्या भावनेने कर. काय करायचं? पायानी चालणं ही भगवंताची प्रदक्षिणा आहे, कानानी भगवंताचं नाम ऐकावं, डोळ्यांनी त्यालाच पाहावं, जे कर्म करू ते भगवंताला अर्पण करावं. यद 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 कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम, आचार्य म्हणतात. मग जो कर्मात मला पाहतो तो सुद्धा मला प्रिय आहे. नाही पंढरीला यायला झालं म्हणून काय झालं, आता हे सगळं आपल्यासाठी बरं का, याचा अर्थ नाहीच जायचं असं नाही करायचं. देव म्हणतो नाही जमलं एखाद्या वेळी यायला तर जो कर्मात मला पाहतो त्याला तो मला प्रिय आहे, त्याला वैकुंठ लोक प्राप्त होतो. बरं, मग रुक्मिणी आईसाहेब म्हणतात, आहे का असं कोणी की जो पंढरपूरला येतच नाही पण तुम्ही त्याला प्रेम करता किंवा तुम्ही त्या तुमचं त्याच्यावर लक्ष आहे, असा कोणी आहे का एखादा भक्त? भगवंत म्हणले जायचं का त्याला भेटायला? जाऊया म्हणे. फार लांब नाही जावं लागलं, पंढरपूरपासून काही अंतरावर असलेलं एक गाव आणि त्या गावामध्ये भगवंत रुक्मिणी आईला घेऊन आलेत. ही गर्दी चाललीच आहे आणि देव आईसाहेबांना घेऊन माघारी आलेत. पंढरपूरपासून जवळ असलेलं एक गाव, कुठं आले हो? आणि कानावर शब्द पडले, कांदा मुळा भाजी, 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 अवघी विठाई माझी, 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 अवघी विठाई. लसूण मिरची कोथिंबिरी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, हो कांदा
मुळा भाजी, मुळा भाजी,
बाबा, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई मा. क्या बात है बाबा. अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. सावत्याने केला मळा, विठ्ठला पायी रोविला गळा. कुठं आले? अरणभेंडी, अरणगाव बांधावर उभे राहिले आणि समोर पाहिलं. आईसाहेब विचारतायत, सांगा ना कुठे आहे तुमचा भक्त, कुठं घेऊन आलाय मला? पांडुरंग म्हणतायत, अगं तो बघ की डोक्याला मुंडास आहे, फेटाय, अंगरखाय, गळ्यात तुळशीची माळ आहे, कपाळाला गोपीचंदन टिळा आहे, मुखावर शांत चिरंतन शांती आहे. बैलजोडी झोपली होती आणि शेतात काम चाललं होतं. विहीर होती, स्वच्छ पाण्याने तुडुंब भरलेली विहीर, मोठ जुंपली होती विहिरीला. पूर्वीचा काळ, आता एम I D C नाही का, त्यामुळे आता मोठबीट सगळं गेलं, पण पूर्वीचा तो आनंद ते पाहिलं देवानी. आणि देवानी सांगितलं, हे बघ तो माझा भक्त आहे, जातीनं माळी आहे, पण खरं सांगू का, प्रत्येक कर्मात तो मला पाहतो, प्रत्येक रोपट ईश्वर समजून विठ्ठल समजून जगवतो. आणि आईसाहेबांनी भगवंतांना काही विचारावं तेवढ्यात तिकडून भर दुपारची माध्यान्हीची वेळ, आता काम चाललंय रानात म्हटल्यानंतर त्यांची बायको सावित्रीबाई, सावतोबांची पत्नी, डोक्यावर भाकरी घेऊन रानात आल्या. आणि सोलापूर साईड आता इरकल नाही का, इरकली लुगडं नेसलेलं, कपाळावर रुपया एवढं कुंकू. आता रुपयाचं अवमूल्यन झालं त्यामुळे ते कुंकू गेलं, पण पूर्वीच्या माता भगिनी मोठं कुंकू, पदर, खानदानी शालीनता. आणि तिच्याकडे पाहिलं आई साहेबांनी आणि दोघांचा आता संवाद ऐकायची इच्छा झाली. इकडं विठ्ठल रुक्मिणी बांधावर उभे राहून दोघांचा संवाद ऐकतायत. कारभारणीनं सांगावं, धनी आता बैलासनी मोकळं करा, चारा पाणी द्या आणि बसा बरं जेवायला, उशीर झालाय. सावतोबांनी बैल मोकळे केले, चारा पाणी दिलं आणि जेवायला बसले. अन्न ब्रह्माची प्रार्थना केली, पहिला घास मुखात उचलून घातला. तेवढ्यात बायकोनी प्रश्न विचारला, धनी बरेच दिवस झालं तुम्हासनी काही विचारीन विचारीन म्हणते, पण आज काही राहावं ना तर विचारू का? मी विचारेन त्या प्रश्नाचं उत्तर खरं खरं द्या बरं का. सावतोबा म्हणली, अगं विचार की, एवढा कसला विचार करतीस त्यात? अहो तुम्ही पांडुर पांडुरंगाचा भक्त हायसा, कपाळाला गोपीचंदन टिळा असतो, बुक्का असतो, गळ्यात तुळशीची माळ असते, पण पंढरीला गेलेलं मी कधीच तुम्हाला पाहिलं नाही पंधरा वर्षात. आज आपल्या लग्नाला पंधरा वर्ष झाली, आपल्याला आठ वर्षाची नांगिता नावाची मुलगी आहे, नागू नाव सावतोबांच्या मुलीचं. पंढरपूरला गेलेलंच पाहिलं नाही. सावतोबा हसले आणि म्हणाले, कारभारने हा ऐका ग तुझा प्रश्न, तुला उत्तर देतो. जेवण आटोपलं, हात धुतला आणि बैलांच्या जवळ गेले. बैलांच्या पाठीवर एक मस्त थाप मारली आणि आपल्या कारभारणीला सांगितलं, बघा अगं पंढरपूरला मी जात नाही याचं कारण तुला ऐकायचंय ना, कारण माझा पांडुरंग सगळीकडे आहे असं मी जाणतो. ईश्वरच सर्व भूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति ब्राह्मण सर्व सर्व भूतानी यंत्रारूढानी मायया. गीतेचं तत्वज्ञान, उपनिषदांचं गहन तत्वज्ञान सावतोबा आपल्या बायकोला सोपं करून सांगतायत. एको देवा हा सर्व भूतेषु गूढ हा सर्वव्यापी सर्व भूतांतरात्मा. सावतोबा म्हणतायत, अगं देव माझा कुठं आहे माहितीये, पांडुरंग कुठं आहे सांगू का तुला? हा बैल विठ्ठल, बैलाच्या पाठीवर थाप मारली आणि सांगितलं इथं विठ्ठल आहे माझा. शेत विठ्ठल, बैल विठ्ठल, शेत विठ्ठल, बैल विठ्ठल, शेत विठ्ठल, विश्व विठ्ठल गे. बैल विठ्ठल, शेत विठ्ठल, विश्व विठ्ठल गे. विठ्ठलवानी मोठ काळी ती बी विठ्ठल गे. विठ्ठलवानी मोठ काळी ती बी विठ्ठल गे. बैल विठ्ठल, शेत विठ्ठल, विश्व विठ्ठल गे. हा हा पोपट राघू पोपट राघो मोर मैना चिमणी विठ्ठल गे. माझ्या शेतातला कण कण विठ्ठल मी समजतो. काळी मोठ विठ्ठलात सुद्धा काळाच आहे की नाही, ती मोठ काळी विठ्ठल स्वरूप. पोपट राघो मोर मैना चिमणी विठ्ठल गे. चिमणी वाणी नागो माझी, चिमणी वाणी नागो माझी, ती बी विठ्ठल गे. बैल विठ्ठल शेत विठ्ठल विश्व विठ्ठल गे. विठ्ठलवानी मोठ काळी ती बी विठ्ठल गे. विठ्ठलवानी मोठ काळी ती बी विठ्ठल गे. वृक्ष विठ्ठल वापी विठ्ठल वेली विठ्ठल गे. वेलीवानी सखये माझी तू बी विठ्ठल गे. वेलीवानी सखये माझी तू बी विठ्ठल गे. बैल विठ्ठल शेत विठ्ठल विश्व विठ्ठल गे. विठ्ठलवानी मोठ काळी. क्या बात है बाबा. हा. सर्व चराचर सूर्य चंद्र गे. सर्व चराचर सूर्य चंद्र गे. गमते विठ्ठल गे. विठ्ठलाचा दास सावत्या त्यो बी विठ्ठल गे. विठ्ठलाचा दास सावत्या त्यो बी विठ्ठल गे. बैल विठ्ठल विश्व विठ्ठल विश्व विठ्ठल गे. विठ्ठलवानी मोठ काळी ती बी विठ्ठल गे. विठ्ठलवानी मोठ काळी ती बी विठ्ठल गे. ती बी विठ्ठल गे. ती बी विठ्ठल गे. सगळं विठ्ठल. अगं संसारामध्ये माझ्या आधाराने राहणारी तू, एखाद्या वृक्षाच्या आधाराने जशी वेल राहते ना, तशी सावित्री तू सुद्धा विठ्ठल स्वरूप. माझ्या घरात असलेली माझी नांगिता ती विठ्ठल स्वरूप, सगळंच विठ्ठल स्वरूप. बघा ना, प्रपंचात भांडणं होतील का? बायकोला विठ्ठल मानायचंय, जमेल का? इकडं विचारते. सावतोबांनी मानलं तू विठ्ठल स्वरूप आहे, तू म्हणशील ते. आता हे आहेत तरी मी बोलते, तू तू म्हणशील ते. तसं तर पूर्व दिशा सगळी इकडचीच असते नाही का? घरात सुद्धा आपलाच आवाज असतो की नाही? हो म्हणा ना. बरं जाऊ दे, तुम्ही म्हणा, घरात आमचाच आवाज असतो की नाही? इकडे घरात या वर्गाचाच आवाज असतो की नाही? मग सावतोबा म्हणाले, तू विठ्ठल स्वरूप, शेत विठ्ठल स्वरूप, सगळं विठ्ठल स्वरूप आहे, पंढरपूरला जायचं कशाला? आणि त्याही मागचा एक भाव असा सुंदर होता की हजारो दिंड्या आपल्या मळ्यावरनं पुढे जातात, मग आपण त्यांना शिधा पाणी देतो. हा, हजारो माणसं आपल्या मळ्यात बसतात, जेवतात, त्यांच्या मुखातनं साक्षात पांडुरंग जेवतो अशी माझी श्रद्धा आहे. मग आपणच पंढरपूरला गेलो तर या लोकांच्या मुखात पांडुरंग उपाशी राहील ना, इथे पांडुरंग उपाशी राहील. म्हणून म्हणाले आता कर्म इथंच भगवंताला पाहायचं, म्हणून पंढरपूरला जात नाही. हे सगळं बायकोला कळलं, पण आठ वर्षाची त्यांची मुलगी होती, ती मागणं धावत आली, असं खांद्यावरून हात गळ्यात मिठी मारली आणि सांगितलं, बाबा बाबा अहो माझ्या सगळ्या शेजारच्या मळ्यातल्या मैत्रिणी, ती यमी, ती ठकी, ती बनी, सगळे पंढरपूरला चाललेत, बाबा चला ना आपण पण जाऊ यंदा, यंदा पंढरपूरला मला जायचंय, मला घेऊन चला. आठ वर्षाची नांगिता म्हणते. आता पत्नीला सांगितलं, आता हिला काय सांगायचं, अधिकार तैसा करू उपदेश, मग हिला पटलं पाहिजे. म्हणून सावतोबा सांगतात, नागू अगं आपण पंढरपूरला जात नाही. बाबा का जात नाही? कारण पांडुरंग आपल्या मळ्याचा मालक आहे ग, त्यांनी आपल्याला सांभाळायला कुळ म्हणून सांभाळायला हा मळा दिलाय. काय म्हणलात बाबा? पांडुरंग आपल्या मळ्याचा मालक आहे, आम्हाला माहिती नव्हतं. नाही, खरं तर सगळ्या जगाचा मालक तोच आहे. खरं सांगा, एक पिता काय असतो, आपल्या लेकीला सांगत होता, पांडुरंग या सगळ्याचा मालक आहे. आपण सगळं करतो पण आपल्याला कधी कळणार की या सगळ्याचा मालक तो आहे. आपण मी आणि माझं एवढ्यातच बसलो ना. त्या नागूला सांगितलं आपण आपल्याला हा मळा देवानी सांभाळायला दिलाय, मग त्यांनी दिलेलं काम सोडून आपण जर गेलो निघून तर तो नाही का रागवणार आपल्यावर, आपल्याला जाता नाही येणार नागू. देवा बाबा पांडुरंग मळ्याचा मालक आहे, पण मग कधी खंडणी वसूल करायला येत नाही, कधी वाटा मागायला येत नाही, त्याला तर मी कधी पाहिलंच नाही. आणि सावतोबा बोलून गेले, नागू तू त्याला बोलाव, तू बोलाव मग तो येईल. मुखातनं शब्द बाहेर पडला आणि या पोरीने मनावर घेतलं. आठ वर्षाची मुलगी, नवमीचा दिवस होता, नवमी, दशमी आणि एकादशी. आता एकादशीला पण पंढरपुरामध्ये ही अलोट गर्दी लोकांची, भक्तांची. नवमीच्या दिवशी हिने संकल्प केला की पांडुरंग मळ्यात आला पाहिजे, मळ्याचा मालक आहे ना, पांडुरंग आला पाहिजे, म्हणून अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंब पोटात घेणार नाही हा निश्चय केला, संकल्प केला. आणि भाजी अशी खुडली, पेंड्या बनवल्या आणि परकराचा ओचा त्या ओच्यात घेतल्या आणि वाटेत येऊन उभी राहिली. आठ दहा वर्षाचं वय, वाऱ्या चालल्या होत्या, दिंड्या येत होत्या. आता काही दिंडी मालक थोडे उल उलट्या काळजाचे असतात, जरा धाडस करून बोलते नाही का, ते असतात. आमचे गुरुजी सांगायचे माळ असते गळ्यात, माळेला मणी एकशे आठ, पण तेवढ्या खोड्या असतात काहींकडे, त्याचं काय करायचं. त्यामुळं लेकरामध्ये पांडुरंग नाही दिसला हो. ती उभी राहिली अशी वाटेमध्ये आणि समोरनं दिंडी आली. वारकरी दादा काय ग मध्ये उभी राहिली, चल बाजूला हो. अहो दादा, ही भाजी आहे ना, ही माझ्या आमच्या मळ्यातली आहे आणि आमच्या मळ्याचा मालक पांडुरंग आहे. मग एवढी भाजी त्याला पोच कराल का हो? एवढी भाजी त्याला घेऊन जाल का? त्यांनी तिला असं ढकललं, चल बाजूला हो म्हणले, बाप तर कधी जात नाही पंढरपूरला आणि तुझी ही भाजी न्यायला आम्हाला काही हमाल गडी समजलीस, चल बाजूला हो म्हणून ढकलून दिलं तिला. ती भाजी सगळी पायदळी तुडवत निघून गेले. नागू रडायला लागली. सावतोबा म्हणतात, एवढ्या लेकरात पांडुरंग दिसला नाही, विटेवर कसा दिसेल? तेच झालं पुढे. अशा अनेक दिंड्या निघून गेल्या. परत तिने भाजी गोळा करावी. दशमी उजाडली तरी कोणी भाजी न्यायला तयार नाही. आणि या पोरीच्या डोळ्यांवर ग्लानी यायला लागली. डोळे खोल गेलेत, पोट खपाटीला गेलं. आई सांगते, नागू थोडं खाऊन घे, अगं थोडं दूध पी, थोडं फळ खा, थोडं भाजी खा, काहीतरी खा. नाही, पांडुरंगाला भाजी पोचल्याशिवाय मी काही खाणार नाही, तो मळ्याचा मालक आहे. सावतोबांनी भगवंताकडे हात जोडले, पांडुरंगा तू शब्द दिलायस, माझ्या मुखातनं तू बोलून गेलास, पांडुरंग येईल, आता तुला यावं लागेल. आणि सहृदय दयागन भगवंतांना वाईट वाटलं, हे लावलं हृदय करुणावत्सल दीन दयागन भगवंत. आणि भगवंत निघाले हो, वारकऱ्याचा वेश घेतला. त्याला काय अवघड आहे, नटनायक नटधारी असलेला परमात्मा. लगेच गळ्यामध्ये वीणा अडकवली. दाही दिशांचे दिक्पाल वारकरी टाळकरी म्हणून झाले आणि निघाली भगवंतांची दिंडी. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय
विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल.
विठ्ठल जय हरी
ही भगवंतांची दिंडी चालली. नागूला कळलं दिंडी आली, दिंडी आली, परत आली समोर. पण आता सावध होती. आधी असं आहे, दुधाने तोंड पोळलं की ताक सुद्धा माणूस फुंकून पितो. त्यामुळे समोर आली आणि सावधपणे विचारलं, दादा पंढरपूरला निघालायसा? पांडुरंग म्हणले, हो बाळा पंढरपूरला चाललोय. साक्षात पांडुरंग परमात्मा. आओ काय बाळा तुझं काय काम आहे? काही नाही, आमचा हा मळा आहे ना, त्या मळ्याचा मालक आहे तो पांडुरंग. एवढी भाजी त्याला न्याल का? ही भाजी त्याला पोच कराल का? पांडुरंग म्हणले, हो नेतो की. तिला असं वाटलं एवढा छान वारकरी दादा, आधीचा अनुभव पाठीशी होता. ती म्हणाली, वारकरी दादा तुम्ही किती दयाळू आहे हो. पांडुरंग हसले, म्हणाले, अगं भाजी तर दिलीस, पण भाजी बरोबर काहीतरी निरोप असेल तुझा. वस्तू दिली की निरोप द्यायची पूर्वीची माणसं. मग काही निरोप नाही का? निरोप आहे की. निरोप असा आहे, तुम्ही पांडुरंगाला ही भाजी द्या आणि त्यांना सांगा एकदा कधीतरी मळ्यात ये म्हणाव, बघ कसा चाललंय, राखणी कशी करतो आम्ही, कसा सांभाळतो तुझा मळा. आणि नुसता एकटा येऊ नको, रुक्मिणी आईला घेऊन ये, तिला मी रोज आई जुईच्या फुलांचा गजरा करून देईन, एक छान झोपडी बांधायला सांगेन माझ्या वडिलांना, एकटे येऊ नका म्हणाव, जोडीने या. भगवंत म्हणले जातो आ. ती म्हणाली, वारकरी दादा तुम्ही किती दयाळू, किती प्रेमळ, अगदी माझ्या पांडुरंगासारखे दिसता. भगवंत म्हणले, मेकअप चुकलंय की काय माझं, हिने ओळखलं की काय मला?
नागू जातो बरं नेतो म्हणून भगवंत निघून गेले. आणि हिला इतका आनंद झाला, आता निरोप पोहोचणार, भाजी पोहोचणार, म्हणून सगळ्या मळ्यात नाचायला लागली. सगळ्या मैत्रिणींना गोळा केलं, आता येईल, आता येईल, आता येईल आमुचा धनी, आता येईल आमुचा धनी, पंढरपूर सोडून शानी, पंढरपूर सोडून शानी, आता येईल, आता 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 येईल, आता येईल. तो गरुडावरी बैसुनी, तो गरुडावरी बैसुनी, संगे घेऊन रुक्मिणी राणी, संगे घेऊन रुक्मिणी राणी, तो गरुडावरी बैसुनी, तो गरुडावरी बैसुनी, संगे घेऊन रुक्मिणी राणी, संगे घेऊन रुक्मिणी राणी, आता येईल आमुचा धनी, आता येईल आमुचा धनी, पंढरपूर सोडून शानी, पंढरपूर सोडून शानी, पंढरपूर सोडून शानी, पंढरपूर सोडून शानी. देव येणार, देव येणार, या मळ्याचा मालक येणार म्हणून नाचायला लागली हो. बरं, पोटात अन्नाचा कण नाही. आणि असं करता करता एक क्षण असा आला, एकादशीचा दिवस उजाडला, पोरगी निचेष्ट बेशुद्ध झाली, डोळे मिटले, खोलवर गेलेले डोळे, अंगात त्राण नाही, अवसान नाही. सावतोबांनी असं हातावर घेतले, देवा किती पोरीनं वाट पाहिली तुझी, कधी येशील पांडुरंगा, येशील का नाही येशील रे. पोरगी पोटात अन्नाचा कण घ्यायला तयार नाही, पाण्याचा थेंब घ्यायला तयार नाही. तू शब्द दिलायस ना येतो म्हणून, तुला यावं लागेल. आणि भगवंतांनी तिची ती अवस्था पाहिली, सावतोबांची हाक ऐकली आणि वीट सोडली. देव निघाले. आता देवाला निघायचं तरी कसं, एकादशीचा दिवस, देव एकादशीला तर पांडुरंग विठेवर पाहिजेच, आणि एकादशीच्या दिवशी जर देवानं वीट सोडली तर सगळ्या संतांना देव दिसणार कसा? आता कुणाचं त्याच्याकडे लक्ष असतं नसतं हा भाग वेगळा आहे, पण अधिकारी संतांना देव दिसला पाहिजे विटेवर. आणि पांडुरंग परमात्म्याच्या पंढरपुरामध्ये हा भक्तीचा जागर कीर्तनाचा, नामदेव महाराजांचं कीर्तन रंगले. आ कीर्तनाचा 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 हो कीर्तनाचा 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 गजर होत, कीर्तनाचा गजर होत, संत फार पंढरीत, संत फार पंढरीत,
संत भार पंढरीत, संत भार पंढरी.
ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, त्याला ध्यावे, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. अहो ही गर्दी पंढरपूरमध्ये आणि पांडुरंगच दिसेना सगळ्यांना नाही, फक्त ज्ञानदेवांना नामदेवांना तो दिसेना. ज्ञानोबा माऊली म्हणतायत पांडुरंग नाहीये विटेवर. नामदेव महाराज विचारतायत ज्ञानोबा कुठे गेला असेल? आणि माऊलींनी सांगावं न येणाऱ्या भक्ताकडे गेला असेल, जो कधीच पंढरपूरला येत नाही त्या भक्ताकडे गेला. झालंय हा, पाच मिनिटात संपवणार आहे. मला माहिती आहे घड्याळ पुढे गेलंय, हा खूपच पुढे गेलंय. अकराला सुरू झालेलं कीर्तन खरं तर एकला कमीत कमी संपायला हवं होतं, मी संपवते अगदी पाच मिनिटात. न येणाऱ्या भक्ताकडे पांडुरंग गेलाय म्हणून सगळं पंढरपूर, सगळी संत मांदियाळी पांडुरंगाच्या शोधात सावतोबांच्या मळ्यात पोहोचली. भगवंत आले, म्हणाले सावतोबा मला लपवा, माझ्या मागे चोरांची टोळी लागली म्हणे. आता सावतोबा म्हणले कुठे लपवू देवा, मळ्यात लपताय का? नको म्हणे, शोधून काढतील. मग माळ्यावर बसताय का? नको, शोधून काढतील. मग कुठे लपू देवा, माझ्या या हृदयाव्यतिरिक्त मला तुम्हाला ठेवायला दुसरी जागा नाही. सावतोबांनी आपला विळा घेतला, हृदय चिरलं आणि तिथं भगवंतांना बसवलं. अशी गोष्ट सांगते. आता आपण सुद्धा घरी गेल्यावर एक विळा घ्यायचा मस्तपैकी. झालं, संपलंय कीर्तन, पण आपण एवढं तर करू शकतो ना, देवाला ठेवायचंय हृदयात, मस्त धारधार घ्यायचं शस्त्र, छातीत देवाला ठेवायचं. जमणार आहे का? नाही ना. अहो हृदय बंदीखाना केला आता विठ्ठल कोंडीला, हे त्यामागचं कोडं उलगडलंय जनाबाईंनी. सावतो म्हणतात साठविला हरी जिही हृदय मंदिरी तुकोबाई म्हणतो म्हणतात त्यांची सरली येर झार झाला सफल व्यापार. देवाला हृदयात साठवता येतं. सावतोबांनी साठवलं आणि सगळे संत ज्यावेळी तिथं आले मळ्यात त्यावेळी म्हणाले सावतोबा पांडुरंगाला बघायचे, पांडुरंग कुठं आहे सांगा, लवकर त्याला प्रकट व्हायला सांगा. सावतोबांनी हात जोडले, पांडुरंगा बराच वेळ तुझ्यासाठी तिष्ठत उभे आहेत. पांडुरंग परमात्म्यानी नागूची समजूत घातली, तिच्या मुखात स्वतः दूध भगवंतांनी नागूला पाजले.
आणि तिला इतका आनंद झाला, मळ्याचा मालक आला, पांडुरंग आला, पांडुरंग आला म्हणून सगळ्या संतांना दर्शनाची अपेक्षा केली आणि सगळ्या संतांना पांडुरंग परमात्म्याने या प्रसंगामध्ये दर्शन दिलं. तुकोबाराय आम्हाला मूळ पदामध्ये हेच सांगतात की देवा, जन्मोजन्मी तुझं दास्यत्व मला दे, चंद्रभागेचं स्नान दे, संतांचा संग दे आणि पंढरपूरची वारी माझ्याकडून घडू दे. हेच मागणं तुकोबाराय मागतात. भगवंत दर्शन देतो, भगवंत तिष्ठत उभा राहतो आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. कशा? सगळ्या संतांना या प्रसंगात दर्शन.